हे बघा दोन रामफळ. तर फायनली आपण येऊन पोचले जकुआई भवानी माता मंदिर. मी दर्शन घेतले आणि बघा इथून अशी आतमध्ये एंट्री होती आणि हे बघा आहेत दोन देव. खूप सुंदर मूर्ती आहे, खूप म्हणजे खूप. नमस्कार मित्रांनो, आज आहे शनिवार, आपला भटकंतीचा दिवस. भटकंतीचा दिवस म्हणण्यापेक्षा आपला सुट्टीचा दिवस. तर दुपारचे वाजले 1:30 आणि उन्हाचा तडका तुम्ही बघू शकताय कसं आहे. साधारणतः गावाला कसं होतं आहे की 12 ते 3च्या दरम्यानमध्ये भयंकर असं ऊन, बघा आता अचानक सावली झाली, म्हणजे ढगाळ वातावरण झालं. 3-4 दिवस झालं वातावरणामध्ये थोडा चेंजेस आला, त्याच्यामुळे काय झालं थोडी गरमी टाईप सुरुवात झाली गावामध्ये. साधारणतः 12 ते 3च्या दरम्यान कडक असं ऊन पडतं आणि नंतर 3 नंतर हळूहळू हळूहळू थंडी अशी सुरू होती. म्हणावी अशी थंडी काय वाटणं झाल्या, पण आहे त्याच्यात आपण ॲडजस्ट करू शकतो. तर जसं मी तुम्हाला सांगितलं, शनिवार आज सुट्टीचा दिवस, तर काय करायचं हा डोक्यामध्ये विचार चालू होता, कारण की दुपारचे वाजले 1:30 आणि लांब जाणं काय आपल्याच्याने आज शक्य होणार नाही, कारण की दिवस सूर्य पण लवकरच मावळतो आहे आणि त्याच्यामुळे काय होतं की अंधार पण फास्ट होतो. साधारणतः 6च्या दरम्यानच अंधाराला सुरुवात होती. तर डोक्यामध्ये विचार चालू होते की करायचं काय, तर अचानक एक आठवलं की भोसगावच्या इथं जे जकुआई भवानी मातेचं जे मंदिर आहे ते आत्ता रिसेंटली त्यांनी रिनोव्हेट केलं. रिनोव्हेट नाही म्हणताय ना, नवीन मंदिर तिथं बांधले. ज्या ठिकाणी आपण माझ्या मते मागच्या वर्षी गेलो तर त्यावेळेस जुनं मंदिर होतं, यावेळेस आता त्या लोकांनी नवीन मंदिर बांधले. तर डिसेंबरच्या मिडमध्ये त्या ठिकाणी भव्य असा मोठा कार्यक्रम होता. साधारणतः 3 का 4 दिवस हा कार्यक्रम होता. जे मंदिराचं उद्घाटन झालं, त्याच्यानंतर पूर्ण असं जत्रे टाईप तिथं स्वरूप आलेलं. साधारणतः एक 7 ते 8 हजार लोकं तरी असतील. आणि तो जो घाट आहे, वरती जाताना जो घाट लागतो ना, तो घाट ऑलमोस्ट पॅक झाला. तर त्यावेळेस काय झालं, ॲक्च्युली माझा प्लॅन होता त्यावेळेसच जायचा, पण त्यावेळेस ऑफिसची कामं, कारण की इयर एंड असल्यामुळं कसं होतं ऑफिसमध्ये सगळे लोकं सुट्टीवर जातात, तर भरपूर अशी कामं पेंडिंग राहिलेली. तर त्या व्यतिरिक्त घरामध्ये थोडी इकडे तिकडे कामं होती, त्याच्यामुळं त्या ठिकाणी जायचा म्हणजे टाईमच नाही भेटला. तर म्हणलं की ठीक आहे, आणि जाऊन पण काय फायदा नसता झाला, कारण की भयंकर अशी गर्दी होती. तर त्याच्यानंतर मी काय विचार केला की जरा सायलेंट झालं ना सगळं, तर त्यावेळेस आपण जाऊ आपल्या ओलाला घेऊन. ओलाला पण आपण देवीच्या पायावर <laughs> घालूया, जेणेकरून फ्युचरमध्ये आपल्या गाडीमध्ये काही फॉल्ट येऊ नयेत. आत्तापर्यंत सध्या फॉल्ट तर आला नाही. 1300 किलोमीटर मी गाडी चालवली आहे, ते तुम्हाला दाखवतो जात जाताना. वरती बघा रामफळ आहे, रामफळ काढूया मस्त. खाली बस बघ रे, तोंड घ्या.
नको.
की हात.
पिकणार की आहे.
चुना. हे बघा, दोन रामफळ. हे बघा आजचा लंच, आलू पराठे, दही आणि लोणचं. दुपारचे 3 वाजलेत. निघायला थोडा उशीर झाला, सगळे झोपले, त्यामुळं दरवाजा बंद करून जायला लागतंय. निघाला लगेच. निघायला थोडा उशीरच झाला, कारण की म्हणलं की दुपारी 2 वाजता निघून काय फायदा नाही. ऊन तुम्ही बघतच असाल कसं आहे, मगाशी तुम्हाला दाखवलं. आता तर भयानक ऊन पडलं आहे, त्यामुळे म्हणलं की 3 वाजता आरामशीर नको, म्हणजे एक 4 4:30पर्यंत आपलं शूट होईल, त्याच्यानंतर आपण जिमला जायला रेडी. सगळं घेतलं आहे, ड्रोन घेतला आहे, त्याच्यानंतर तसंच आपण जिमला जाणार आहे, त्यामुळे आपली केळी, प्री वर्कआउट मील आणि हेल्मेट. तर चला डायरेक्ट आता भेटूया गोप्रोवर. आपण आता येऊन पोचलो आहे ढेबेवाडीमध्ये. हा जो खालना रोड दिसतोय ना, हा सरळ येतो कराडवरनं. तर तुम्हाला यायचं असेल तर इथनं आला इकडच्या बाजूला लेफ्ट मारा, म्हणजे आपण जातोय सरळ. पण कराडवरनं जर तुम्ही आला तर डेड एंड पकडला ना, डेड एंडपासून राईटला गेला तर सळवे, mahind, बनपुरी, सनबूर या ठिकाणी रोड जातो. आणि हा जो डाव्या बाजूला रोड गेला आहे हा सरळ जातो भोसगावला. बघा यांनी इथं हे दिलेलं नाही, तारीख दिलेलं नाही, पण हे होतं बघा, मूर्ती प्राण प्रतिष्ठान व कलशारोहण सोहळा निमित्त येणाऱ्या सर्व भाविकांचे नवविकास तरुण मंडळ. सरळ आलो ना तर हे बघा सह्याद्री व्याघ्र प्रकल्प म्हणून तुम्हाला एक असं हे दिसेल, निसर्ग पर्यटन केंद्र भोसगाव लिहिलं ना, आणि वन विश्रामगृह भोसगाव. इथनं आत जायचं, इथनं स्ट्रीट.
बघा इथं एक फुलपाखरू उद्यान आहे डाव्या बाजूला. मी जेव्हा जेव्हा आलो तेव्हा तेव्हा बंदच आहे. तर फायनली आपण येऊन पोहोचलोय जकुआई भवानी माता मंदिर या ठिकाणी, आंब्रुळकरवाडी आणि मराठवाडी. आता बघूया आतमध्ये मंदिर कसं आहे. पार्क करूया गाडी. तर इकडच्या बाजूला उभं राहून व्हिडिओ काढतोय, कारण की असं जर उभं राहिलं तर देवीला पाठ लागेल, त्यासाठी कॅमेरा अँगल असा केला, एकदम व्यवस्थित ॲडजस्ट केलं. मंदिर तुम्हाला दिसतंय. तर साधारणतः 1 ते 1.5 वर्षापूर्वी या मंदिराचा मी व्हिडिओ काढलेला. सर्वात जुनं मंदिर होतं. आता त्यावेळेस मी ड्रोन शॉट्स नव्हते काढले, तर त्या व्हिडिओची लिंक बघा मी वरती आय बटनवर देतो, ती तुम्ही नक्की जाऊन बघा. यूट्यूब चालू केलं ना ते ह्याच अनुषंगाने चालू केलेलं की आपल्या मेमरीज असतात अगोदरचं आणि नवीन. आता मला असं एक प्राऊड फिलिंग आहे की ह्या मंदिराचं जे जुनं मंदिर होतं त्या मंदिराची मेमरीज आपल्या यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहेत, जे तुम्ही आता आय बटनवर क्लिक करून तुम्ही बघितलं असेल, नसेल बघितलं तर अवश्य बघा. आणि हे आहे हे नवीन मंदिर, जकुआई भवानी माता मंदिर. खूप सुंदर असं मंदिर आहे, पूर्ण भारी वाटतं. यावेळेस 100% सांगतो ड्रोन शॉट्स घेणार, मस्तपैकी राऊंडमध्ये ड्रोन शॉट्स घेणार आणि तुम्हाला एकदम व्यवस्थित इथे दाखवतो. परत ह्या आपल्या सगळ्या मेमरीज आहेत. आणि याच्यानंतर त्या साईडला आता बघा, मी मागच्या वेळेस ज्यावेळेस आलो ना त्यावेळेस मी हे नोटीस नव्हतं केलं. अगं हे मंदिर, अगं हे जे मागं तुम्ही जे मंदिर दिसतंय छोटंसं असं मंदिर आहे, तर ते मंदिर इथं म्हणजे गुरं चरायला एक माणूस आला, त्यांनी आपल्याला सांगितलं, म्हणजे गावकरी इथं, त्यांनी आपल्याला सांगितलं की तिथं नंदीचं आणि वाघाचं भांडण झालेलं आहे, तर त्यामध्ये नंदीच्या पायाचे जे ठसे आहेत ना त्या ठिकाणी आहेत, तर ते पण बघायला आपण जाऊया थोड्या वेळात. तर पण त्याच्या आधी आपण पहिलं मंदिर बघूया, मंदिरात भवानी मातेचं दर्शन घेऊया आणि नंतर आपण पुढची वाटचाल आपण तिथं करू आणि नंतर बघू नंतरचा प्लॅन नंतर.
इथून ज्यावेळेस आपण मंदिरामध्ये एंट्री करतो तर त्यावेळेस डाव्या साईडला आपल्याला दीपज्योत दिसतात, उजव्या साईडला सुद्धा दीपज्योत दिसतात. 20 दीपज्योत इथे, 20 दीपज्योत इथे, एका साईडला वन साईडला 5 आहेत आणि या साईडला 5 आहेत आणि त्या साईडला 5, असे टोटल इकडे 20 आहेत आणि इकडे 20 आहेत. तर इथनं आपण असं आतमध्ये एंट्री केली की हे तुम्हाला मस्त असं भव्य असं एक दालन दिसतं. या साईडला तुळस आहे. त्याच्यानंतर इथून आतमध्ये आहे एंट्री. मे बी मंदिर नवीन आहे आणि भरपूर भाविक असे येत राहतात या मंदिरात, तर त्यासाठी काही दिवसासाठी हे लॉक लावलेलं नाही आणि मंदिर हे आपण आपलं सगळं आतनं ओपनच आहे. तर आतमध्ये मंदिरामध्ये एंट्री केली की आवाज कसा घुमतोय बघा. या साईडला 3 खिडक्या आहेत, 1 2 3, या साईडला 3 खिडक्या आहेत. त्याच्यानंतर आतमध्ये एंट्री केली तर इथे एक खिडकी आहे आणि या साईडला एक खिडकी आहे. त्याच्यानंतर हे जे तुम्हाला दिसतंय याच्यामध्ये घंटा आणि हे काहीतरी वादन असं म्हणतात बघा, काहीतरी याला काहीतरी नाव आहे, मला काही आत्ता आठवत नाही. त्याच्यानंतर बघा त्या ठिकाणी आहे कासव. त्याच्यानंतर इथनं आतमध्ये एंट्री केली की सुंदर अशा ह्या 2 मूर्त्या दिसतात बघा. मी दर्शन घेतले आणि बघा इथून अशी आतमध्ये एंट्री होती आणि हे बघा आहेत 2 देव. खूप सुंदर मूर्ती, खूप म्हणजे खूप, शब्दामध्ये एक्सप्रेस नाही करू शकत अशा ह्या मूर्ती आहेत.
कॅमेरा जस्टिस करतो की नाही सांगू शकत नाही, पण दिसायला खूप सुंदर दिसतं, खूप सुंदर. ते एक आहे बघा नंदी, आणि इकडच्या बाजूला एक नंदी. त्यानंतर या साईडने आपण प्रदक्षिणा घालू शकतो. इथं आपण अगरबत्ती आणली तर अगरबत्ती इथं लावू शकतो. त्यानंतर या साईडने आपण प्रदक्षिणा मारायच्या. इकडनं इथं एक छोटं मंदिर आहे बघा. आणि परत या साईडला इकडनं सुद्धा आपल्याला बाहेर जाता येतं, किंवा आपण परत इथं प्रदक्षिणा मारून पाया पडून परत रिव्हर्स मागं. खूप भारी आहे, खूप भारी. आतमधनं तर झकासच आहे. नवीन आहे ना. तिथं बघा झुंबर लावले, इथे एक झुंबर आहे आणि बघा इथे एक झुंबर आहे हे वालं. बाकी ह्या ठिकाणी ज्या ज्या लोकांनी देणगी दिली, मोठी देणगी, त्यांची नावं आहे तिथं. आणि या ठिकाणी बघा इथे एक अजून एक लावलं. खूप सुंदर आहे, खूप सुंदर. देवाने ऐकलं, आपल्याला पूर्ण एंडपर्यंत दर्शन भेटलं. हे हा जर दरवाजा जर बंद असता ना तर तिकडनं व्यवस्थित दिसल्या नसत्या मूर्त्या. ठीक आहे, या तुम्ही पण आता बाहेरचा परिसर. ज्यावेळेस आपण त्या साईडने येतो त्यावेळेस हे बघा, हे जुनं झाड आहे. मला आठवते मागच्या वेळेस आलो त्यावेळेस पण होतं हे. त्याच्यानंतर इथं जी मूर्ती आहे हे बघा, या मूर्तीवर लिहिलं आहे मुका नाईक. त्याच्यानंतर पलीकडच्या साईडला पण सेम टू सेम मूर्ती आहे. इथं जर वरती जायचं असेल तर इथून जाऊ शकता. बाय the way, हे जर बघून तुम्हाला काहीतरी आठवलं का, आपल्या घराला सुद्धा असाच कलर आहे. जर माझं जर घर बघितलं नसेल ना तुम्ही, 18 खिडक्या आणि 16 दरवाजांचं घर आहे आमचं, तर बघा आय बटनवर लिंक देतो बघा ह्या साईडला, ती बघा एकदा जाऊन. त्याच्यानंतर बॅक साईडनी, मागच्या साईडनी बघा हे मंदिर असं दिसतं. खूप सुंदर मंदिर आहे. जर वरती जायचं असेल कळसावर तर बघा ह्या पायऱ्यात इथनं असं जायचं इथं आणि इकडून इथं, इकडनं यस बघा या साईडला एक मूर्ती आहे जी मगाशी तुम्हाला दाखवली. हे चाफ्याचं झाड बघा, <laughs> हे पण होतं लास्ट टाइम.
खूप सुंदर मंदिर आहे, खूप सुंदर. अवश्य या तुम्ही. हां, आहे. सगळं व्हिडिओ शूट करण्याच्या नादात वाजले 4:30. तर ठीक आहे, काही नाही, आता जाऊया त्या मंदिराकडं. ते जे छोटं मंदिर आहे ना तिथं जरा बघून येऊ काय आहे नेमकं. नंदीच्या पायाचे ठसे आहेत. मागच्या वेळेस ज्यावेळेस आलो ना त्यावेळेस ते मंदिर दिसलं नव्हतं माझ्या मते. ते पण असं झाकून ठेवलेलं असं काहीतरी असं, कारण की याच रस्त्याने आम्ही आलेलो, आम्हाला दिसलं असतं ते. तर ठीक आहे, जाऊया थांबा तिकडं. आता हे जी आपली ओला आहे, देवीच्या पायावर घातली आपली ओला. होपफुली फ्युचरमध्ये याच्यामध्ये काय प्रॉब्लेम्स येऊ नयेत. सध्या तर काही येत नाही, पण फ्युचरमध्ये पण येऊ नयेत. आणि जो मागाशी तुम्ही फडफड फडफड आवाज ऐकत होता ना, तो बघा हे <laughs> हा बॅनर लावला ना, धाड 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 आवाज येतो याचा. बाकी आता हे आपलं सगळं सामान राहू दे इथंच, देवीच्या समोरच आहे, काही चोरीला जाणार नाही. आपण तिथं जाऊन येऊया. हाय बरं का, पायाचे ठसे आहेत, दाखवतो तुम्हाला. हे बघा, नारळ ठेवलं इथं. आणि हे बघा, आहे का <laughs> नाव काय बाहेर लिहिलेलं नाही या मंदिराचं. छान आहे. टाइम झाला आहे या व्हिडिओला समाप्त करण्याचा. जे बिरोल घेतले ना इकडून तिकडून पळालेले, त्याच्यामुळे एवढा काय नाही. तर ठीक आहे, हे सुंदर असं मंदिर. I hope तुम्हाला आपला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि.